पुण्यातील एका जुन्या पण प्रसिद्ध कॉलेजमध्ये आरतीने बी एससी सायन्ससाठी प्रवेश घेतला. ती एक खूपच अभ्यासू, नम्र आणि संभाळू मुलगी होती. लहानपणापासूनच आई-वडिलांनी तिला शिकवलेलं, प्रेम हे फक्त पुस्तकात असतं, शिक्षणावर लक्ष दे. म्हणून तिने कधीही प्रेमाकडे गांभीर्याने बघितलं नव्हतं. ती हॉस्टेलमध्ये राहायला लागली. नवीन जागा, नवीन लोक. सुरुवातीला खूप संकोच वाटायचा, पण तिच्या शांत स्वभावामुळे सगळ्यांशी चांगली मैत्री जमू लागली. कॉलेजमध्ये एका एंट्री क्लासमध्ये ती पहिल्यांदा ऋषभला पाहिलं. तो कॉलेजमध्ये थोडा प्रसिद्ध होता. मस्त स्वभावाचा, इंग्रजीत बोलणारा, गिटार वाजवणारा आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये नेहमी पुढे. आरतीला आधी वाटलं, हा माझ्यासारख्याशी बोलणार तरी का? पण नियतीला काही वेगळंच ठरवायचं होतं. कॉलेज फेस्टच्या नाट्य गटात दोघांची निवड झाली. एकाच नाटकात दोघं मुख्य भूमिका करत होते. त्याच्या निमित्ताने आरती आणि ऋषभचं बोलणं वाढू लागलं. ती त्याच्यासमोर थोडी लाजायची, पण ऋषभला तिचं ते संकोचणं फारच आवडायचं. संध्याकाळी कॉलेज कट्ट्यावर दोघांचं भेटणं नेहमीचं झालं. कॉफीचा कप, गिटारवर ऋषभची गाणी आणि आरतीचं हास्य हे त्यांच्या प्रेमाचं सुंदर चित्र होतं. दोघंही वेगळ्या पार्श्वभूमीचे होते. आरती एका मध्यमवर्गीय घरातून, ऋषभ एका थोड्या श्रीमंत कुटुंबातून. पण त्यांचा आत्मा जुळला होता. ऋषभला आवडायचं आरतीचं जग बघण्याचं स्वप्नाळूपण, आरतीला त्याचं मोकळेपणा आणि नात्यांमध्ये दिलेली किंमत. एक दिवस ऋषभ म्हणाला, "तू माझ्यासाठी फक्त कॉलेज क्रश नाहीस, तू आहेस ती जिसाठी मी उद्याचं स्वप्न पाहतो. प्रेम हवं, पण अभ्यास आधी. नातं निभावायचं असेल तर दोघांनी स्वतःची स्वप्नं पूर्ण केली पाहिजेत." दुसऱ्या वर्षी अभ्यासाचा ताण वाढला. एकदा नाटकाच्या वेळेस वेळेवर न येण्यासाठी ऋषभ आरतीवर चिडला. दोघांमध्ये वाद झाला. काही दिवस दोघं एकमेकांपासून दूर राहिले.
त्या काळात आरतीला कळलं की प्रेम फक्त रोमॅन्टिक क्षण नाही, तर समजून घेणं, क्षमा करणं आणि विश्वास ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं. ऋषभलाही तिच्यापासून कॉलेज रिकामं वाटायला लागलं. एक दिवस त्याने तिच्या रूमबाहेर गिटार वाजवत गाणं गायलं. आरतीने हसून त्याला क्षमा केली आणि दोघं पुन्हा एकत्र आले. यावेळी आणखी जवळ. तिसऱ्या वर्षी शेवटचं सेमिस्टर होतं. दोघंही जीव तोडून अभ्यास करत होते. परीक्षेनंतर निकाल लागला आणि दोघंही फर्स्ट क्लासमध्ये पास झाले. त्याच संध्याकाळी कॉलेजच्या गार्डनमध्ये ऋषभने आरतीला एक छोटासा कागद दिला. त्यावर लिहिलं होतं, आपलं नातं कॉलेजपुरतं नको, आयुष्यभर माझ्या सोबत चालशील का? आरतीच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिनं हळूच होकार दिला. आज आरती एक यशस्वी वैज्ञानिक आहे आणि ऋषभ म्युझिक कंपोजर. दोघं वेगवेगळ्या क्षेत्रात असूनही एकमेकांच्या स्वप्नाला साथ देतात. प्रेमाने सुरू झालेलं कॉलेजमधील नातं आज आयुष्याचा सुंदर प्रवास बनलं आहे. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.